नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल SP teach मराठीवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रो, आजचा असा विषय आहे की समृद्धी महामार्गावर जे चोरटे लोक आहेत त्यांनी नाही का रस्त्याच्या चारी बाजूंनी खिळे रुतलेले आहेत. तर बघा हा व्यक्ती काय बोलतो पोलिसांसंदर्भात.
नमस्कार, मी संतोष सानप. मी आता जालन्यावरून निघालोय, पनवेलला चाललोय. इथून मागं पण माझ्यासोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली. आजची ताजी घटना आहे बघा, लाईव्ह घटना आहे. हे खिळे बघा, हे समृद्धी हवे आहे हो. एक तास झाले पोलीसवाल्यांना फोन करतोय, समोरच्या गाडीला गाडीचे चार टायर पंक्चर झाले, पोलीसची मदत अजिबात होत नाही या रोडवरती. इथून मागं पण दोन वेळा, आता पण फॅमिली सोबत आहे. हे बघा, पूर्ण रस्ता जाम झाला. हे बघा, पोलीस इथे उभे, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. आता आले पोलीस आहे. हे खिळे दाखव सगळे, दाखव खिळे, पूर्ण खिळ्यांचा व्हिडिओ घे. इकडे घे, घे इकडे. भाऊ, इथून मागं पण माझ्यासोबत अशा घटना दोन वेळा झाल्यात. तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. मी आता जालन्यावरून निघाले, मला पनवेलला जायचंय. हा बघा, रस्त्यामध्ये हजारो खिळे ठोके, हजारो एवढे खिळे ठोकसवर चाललंय काय? अर्धा रस्ता बंद करून जर चोर खिळे ठोकतात, पोलीस करतात काय? रोडवाले कॉन्ट्रॅक्ट करतोय काय? काय सुविधा आहे रोडला? कशाला हा रोड बनलाय? हा समृद्धी एका लोकांचा जीव घ्या रोड बनलाय, तेच समजत नाही. व्हिडिओ व्हायरल करा हे आणि हे दाखवा ह्या पोलीसवाल्यांना, अजिबात पोलिसांची मदत होत नाही ह्या रोडला.
मित्रो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंटद्वारे कळवा. आणि मित्रो, सावध राहा, असेच हायवेवर कोणी ना कोणी खिळे किंवा काही टाकले.